सुरू कारण ज्यांनी स्वतः काही केलं नाही त्यांनी फक्त गेले दोन अडीच वर्ष आरोप प्रत्यारोप करण्याचा प्रयत्न केला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी त्यांच्या नेतृत्वाखाली आमचं सगळं शिष्टमंडळ त्यातली काही मंडळी दावसला गेलेली आहेत स्वतः मुख्यमंत्री मोदय अं उद्या त्या ठिकाणी पोचतील त्यांचा सहकारी म्हणून राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी दावसला परवा पोहोचणार आहे आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा जो कार्यक्रम असतो तो वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत दावस येथे मोठ्या आंतरराष्ट्रीय दर्जावर हा सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सामील होणार आहोत परंतु आज जे मी काही लोकांचे बाईट बघितले किंवा पत्रकार परिषद बघितल्या त्याच्यामध्ये काही मंडळी असं म्हटलंय की मागच्या वेळी जे दोन दौरे झाले त्याच्यामध्ये पैशाची उधळपट्टी झाली आणि म्हणूनच मी असं म्हटलं की तिसरा दावस दौरा सुरू होतोय याची जाणीव आजच्या पत्रकार परिषदेतनं काही लोकांनी करून दिलेली आहे मी वारंवार सांगितलंय की दावोस दौरा सुरू होत असताना ज्यांच्या कृतीमुळं दावोसला काही मंडळी एकदाच जाऊ शकली त्यांच्या मनात कायम दावोस असल्यामुळं सरकारवर टीका करणं आणि सरकारनं दावोसला जाऊन उधळपट्टी कर केली फेक नरेटिव्ह सेट करणं हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे आपल्याला माहिती आहे की तीन वर्षाची जर आपण आकडेवारी काढली ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं काही मंडळी दावोसला गेली होती त्याच्यावर मला बोलायचं नाही कारण त्याच्यानंतर निवडणुका झाल्या थम्पिंग मेजॉरिटी देखील आम्हाला आली त्याच्यामुळे फेक नरेटिव्ह सेट करून काय उपयोग झाला नाही परंतु आपल्या माध्यमात जनतेला कळलं पाहिजे की महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळी होतं त्यावेळी सुमारे शहाण्णव हजार कोटीचे एमओयू झाले आणि शहाण्णव हजार कोटीमध्ये चौदा हजार कोटी रुपये ही परकीय गुंतवणूक होती त्या शहाण्णव हजार कोटी मध्ये पन्नास हजार कोटीचा कोटी एक एनर्जीचा प्रोजेक्ट होता तो आज कुणीही भिंग घेऊन जरी शोधला तरी तो एनर्जीचा प्रोजेक्ट आपल्याला सापडत देखील नाही तो एमओयू कोणाबरोबर केला होता हे माहीत देखील नाही आणि तो इंडस्ट्रीस्ट बघायला देखील मिळत नाही आणि मी आजच सांगत नाही मी गेले दोन वर्ष हेच सांगतोय परंतु त्याच्यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीचं शिष्टमंडळ हे टाओसला गेलं पहिल्या वर्षी एक लाख सदतीस हजार कोटीचे आम्ही एमओ यू केले दुसऱ्या वर्षी फक्त इंडस्ट्रीचे तीन लाख कोटीचे आम्ही एमओयू केले महाप्रिजचे आम्ही सत्तर हजार कोटीचे एमओयू केले आणि दावस्वर आल्यानंतर दोन लाख कोटीचे नव्यानं एमओयू या राज्यामध्ये आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो ही पूर्ण जर आकडेवारी काढली तर या दोन वर्षामध्ये सुमारे सात लाख कोटीचे औद्योगिक एमओयू करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो त्याच्यामध्ये एमआयडीसी होतं त्याच्यामध्ये महाप्रीत होतं त्याच्यामध्ये ऊर्जा होतं त्याच्यामध्ये एम होतं त्याच्यामध्ये सिडको होतं आणि सांगताना महत्वाची आनंदाची गोष्ट अशी आहे की याच्यामधले त्र्याऐंशी टक्के प्रकल्प त्र्याऐंशी टक्के प्रकल्पावर आम्ही अंमलबजावणी करतो एमओयू केल्यानंतर तीन वर्षाचा कालावधी असतो काही प्रकल्पांना आम्ही जागा वितरित केलेली आहे काही प्रकल्पांच्या परवानग्या आमच्याकडे प्रलंबित आहेत त्या देखील काही दिवसामध्ये आम्ही देऊ परंतु त्र्याऐंशी टक्के एमओयू ची अंमलबजावणी करणार देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे आणि आपल्याला ही देखील जाणीव आहे महाविकास आघाडीचे नेते ज्यावेळी दावोसला गेले होते त्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये दोन आणि तीन नंबरला होता महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र एफडीआय मध्ये सलग तीन वर्ष एक नंबरला आहे बरं हा सर्वे राजकीय आहे का तर हा सर्व्हे राजकीय नाही हा सर्व्हे आरबीआय न केलेला आहे आणि आरबीआय न सांगितलं की या वर्षी देखील सहा महिन्यात एक लाख तेरा हजार कोटीची परकीय गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये झाली आणि पुन्हा एकदा हे राज्य औद्योगिक क्षेत्रामध्ये नंबर वन आहे आज कोणीतरी सांगितलं अकरा नंबरला आहे ठीक आहे टीका करावी परंतु मला असं वाटतं की अशा एका चांगल्या उपक्रमामध्ये राज्य जात असताना आपण जर फेक नरेटिव्ह सेट केले तर त्याचा परिणाम राज्यामध्ये येणाऱ्या प्रकल्पांवर होतो ह्याची जाणीव देखील काही लोकांनी ठेवली पाहिजे ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सलग दोन वर्ष आम्ही विक्रमी एमयूज केले मी आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून जबाबदारीनं सांगतो की तीच परंपरा या तिसऱ्या वर्षी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे नेऊ आणि विक्रमी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ ती गुंतवणूक किती असेल त्याचे एमओ किती असतील हे आपल्याला काही दिवसामध्ये कळेल परंतु अगदी जबाबदारीनं सांगतो की ज्या पद्धतीनं पहिल्या दोन वर्षी म्हणजे महायुतीचं सरकार आल्यानंतर पहिल्या वर्षी एक लाख सदतीस हजार कोटी दुसऱ्या वर्षी तीन लाख सत्तर हजार कोटी महाराष्ट्रातले दोन लाख कोटी ही जी दरवर्षीची रेकॉर्ड महायुतीच्या शासनानं तोडली तसं मागच्या दोन वर्षाचा रेकॉर्ड यावेळी एमओयू करून माननीय यांच्या नेतृत्वाखाली जाणारं शिष्टमंडळ चांगल्या पद्धतीनं तोडेल आणि तिथं जास्तीत जास्त गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करेल हा मी विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला युवकांना आणि युवतींना म्हणजे जे बेरोजगार आहेत त्यांना देऊ इच्छुक इच्छितो कारण यावर्षी देखील लाखो मुला मुलींना रोजगार मिळण्याच्या दृष्टीनं हे शिष्टमंडळ त्या ठिकाणी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे आणि म्हणून मला विनंती करायची कुठंतरी महाराष्ट्राच्या उद्धारासाठी ज्यावेळी पाऊल पडतं त्या विरोधकांनी देखील प्रामाणिकपणानं आम्हाला सहकार्य केलं पाहिजे एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री होते हे काही लोकांना आजही पटत नाही एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेली कामं लाडकी सारखी आणलेली योजना ही देखील काही लोकांना रुचत नाही म्हणजे त्या योजनामुळे काही लोकांना घरी बसावं लागलं तरी देखील एकनाथ शिंदे साहेबांवर टीका होते हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आजही माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे सरकारमध्ये आहेत देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे टीम म्हणून काम करतोय त्याच्यामुळे या वर्षी देखील विक्रमी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येईल या याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही कलसे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी के नेतृत्व में दावस में महाराष्ट्र सरकार का एक शिष्टमंडल जा रहा है उसमें मैं भी शामिल हूं पिछले साल और उसके पहले जो हमने इन्वेस्टमेंट महाराष्ट्र में लाई थी उससे ज्यादा इन्वेस्टमेंट विक्रमी इन्वेस्टमेंट महाराष्ट्र में आएगी ये मुझको इंडस्ट्री मिनिस्टर करके विश्वास है लेकिन जो दावोस का दौरा शुरू होता है उससे पहले जो पारंपरिक कोई लोग है जो हमारे ऊपर टीका करने वाले वो अपनी प्रेस कॉन्फ्रेंस लेते हैं और जिनको एक शिंदे साहब मुख्यमंत्री थे इससे आज भी वो सहमत नहीं है लेकिन एक शिंदे साहब के नेतृत्व में हमने पिछले साल और उस उसके पहले जो एमओयू किए थे वो रिकॉर्डेड एमओयू हमने किए थे और उसकी इंप्लीमेंटेशन हम 83 परसेंट कर रहे हैं तो आज भी वो प्रथा हम कायम रखेंगे माननीय देवेंद्र जी के नेतृत्व में इस साल भी रिकॉर्ड ब्रेक दावस में होंगे और जो हमारे महाराष्ट्र के युवा लोग हैं बेरोजगार है उनके हाथों को काम देने के लिए ये दावस का दौरा फलदायी रहेगा तो दौरे दो, को लेकर बहुत विवाद हुआ था और जैसे कि आपने बताया कि वहां से आने के बाद रोजगार प्राप्त हुए तो कौन कौन से क्षेत्र में रोजगार प्राप्त हुए एक तो पहले दो साल में हमने जो एमओ किए थे उसमें से तीन लाख बेरोजगार युवा युवतियों को रोजगार मिलेगा ये एक सिस्टम है जब हम एमओ करते हैं उसके बाद तीन साल बाद वो इंडस्ट्री एस्टेब्लिश हो जाती है उसमें से रोजगार रोजगार निकल आता है लेकिन तब तक इंफ्रास्ट्रक्चर क्रिएट करने का काम होता है तब तक परमिशन लेने का काम होता है इसमें भी एम्प्लॉयमेंट जनरेशन है जो इंफ्रास्ट्रक्चर हम तैयार करते हैं उसमें अनेक इंजीनियर लोग लगते हैं मेटल सप्लाई का काम रहता है लैंड सप्लाई का, का काम रहता है वो भी आ, स्थानिक लोगों को मिलता है तो इससे एम्प्लॉयमेंट जनरेशन होती है लेकिन ये एम्प्लॉयमेंट जनरेशन महाराष्ट्र के लोगों के नजर में आई इसलिए फिर से महायुति की सरकार महाराष्ट्र में बन गई है और देवेंद्र जी के नेतृत्व में ये सिस्टम सिस्टमंडल लेके हम दावोश जा रहे हैं और आ, मेरा विश्वास आहे की इस साल मी जादासे जादा नाही हा त्यांचा दावा आहे की आपला दावा आहे म्हणूनच सांगतो म्हणून मी विचारलं की पत्रकार परिषद घेणाऱ्यांचा दावा आहे की आपला दावा आहे पत्रकार परिषद घेणाऱ्यांचा दावा असेल तर तो फेक आहे आणि तुमचा दावा असेल तर तुमचा गैरसमज आहे विरोधकांना दावा करायचा असेल तर फेक नरेटिव्ह करून स्वतःची प्रतिमा त्यांना उजळ करायची आहे आणि तुमचा असेल तर तुमचा शंभर टक्के गैरसमज याच्यासाठी मी सांगतो की परकीय गुंतवणूक जी होते ती डोमेस्टिक इंडस्ट्रीज देखील करत असतो आणि इंटरनॅशनल इंडस्ट्रीज देखील करत असतो उदाहरणार्थ मागच्या वर्षी अदानी परक, परकीय गुंतवणूक आणली पण ते आपल्या देशातले आहेत आज कदाचित सज्जन जिंदाल एमयू करणार असतील तर सज्जन जिंदाल जरी भारतातले असले तरी ते ज्यांच्या बरोबर कोलॅब्रेशन करून परकीय गुंतवणूक आणतायत ती छोटी परकीय गुंतवणूकच आहे आणि म्हणून जे टीका करतात त्यांच्या वेळी चौदा हजार कोटी जी परकीय गुंतवणूक आली त्याच्यामध्ये दे देखील भारतीय इंडस्ट्रीलिस्ट होते ना त्याच्यामुळे भारतीय इंडस्ट्रीलिस्ट असताना तो परकीय गुंतवणूक आणतोय मला असं वाटतं ह्या आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे त्याच्यामुळं दक्षिण कोरियामधनं पॅनासोनिकच परकीय गुंतवणूक घेऊन येणार आहे किंवा सॅमसंगच परकीय गुंतवणूक घेणार घेऊन येणार आहे त्याच्यापेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे समाधान आहे की महाराष्ट्रातला एखादा उद्योजक उभा राहावा आणि त्यानं न भूतो न भविष्यात ती अशी परकीय गुंतवणूक आणावी ही देखील शेवटी परकीय गुंतवणूकच आहे ना म्हणून मी आदरांना तुम्हाला सांगितले की ते जर बोलत असतील तर तो फेक नरेटिव्ह आहे कारण त्यांनी सरकार चालवलेलं आहे ते डावसला जाऊन आलेलं आहे आणि तुम्ही प्रश्न विचारला म्हणजे शंभर टक्के तुमचा गैरसमज आहे कारण भारताच्या इंडस्ट्रियलिस्ट ना का मला असं वाटतं की मुंबईचा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणसानं जर डाऊस मध्ये येऊन एमओयू केला आणि तो जर परकीय गुंतवणूक आणणार असेल तर आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब असली पाहिजे देश की आर्थिक राजधानी मुंबई में से एप्लीकेशन सलमान खान हमला होता है उनके ऊपर घर के अंदर भी अटैक होता है तो ऐसे में डाऊस जाएंगे जब आप तब मुंबई जैसा इंटरनेशनल शहर के सिक्योरिटी को लेकर कितने सवाल उठाए जा रहे हैं क्या नहीं, मुझसे मुझ, मुझको ये लगता है कि सैफ अली खान पे जो आ, हमला हुआ है वो बात अलग है हुँ. और डावस का जो हमारा दौरा है वो बात अलग है सैफ अली खान के ऊपर जो हमला हुआ है वो दुर्दैवी है उसका इन्वेस्टिगेशन शुरू है उसका फुटेज भी अभी आगे आया है वो आ, उसको अरेस्ट हो जाएगी वो कौन आदमी था वो चोर था उसका हेतु क्या था वो लोगों के सामने आ जाएगा

इसलिए इसी में इसलिए मैंने बोला कि जो बात घटी है वो दुर्दैवी है वो ऐसा उसका, उसका समर्थन नहीं कर रहा है उसका इन्वेस्टिगेशन चालू है लेकिन उसका लिंक के के साथ लगाना ये अच्छी बात नहीं है क्योंकि इंडस्ट्रियलिस्ट लोग जो है वो महाराष्ट्र के सरकार पर महाराष्ट्र की भूमि पर विश्वास रखते हैं महाराष्ट्र की जनता के ऊपर विश्वास रखते हैं इसलिए वो महाराष्ट्र में आने के लिए बहुत ही पॉजिटिव है जो ढाई साल पहले नहीं थे अभी अभी देखो कि ठीक है ये तो दुर्दैवी घटना है कि सैफ अली खान के ऊपर अटैक हुआ इसका समर्थन कोई नहीं कर रहा है लेकिन महाविकास आघाड़ी में मेरे ख्याल से सचिन वाजे नाम का एक पुलिस अफसर था उसको सरकार में लिया गया उसको सौ करोड़ रुपए कलेक्शन की जिम्मेदारी दी गई अभी वो सौ करोड़ कहां से लाने का तो उसने अंबानी के घर के नीचे जिलेटिन रखे तो तब भी ये सवाल उठा था लेकिन ये बात बहुत बड़ी थी कि इंडस्ट्रियलिस्ट के घर के नीचे बम यानी जिलेटिन रखना और आज की जो घटना है वो दुर्दैवी घटना है उसका इन्वेस्टिगेशन शुरू है लेकिन जो हमारे ऊपर टिका कर रहे कि ऐसा हो गया ऐसा हो गया लॉ एंड ऑर्डर का आ, वो जो क्वेश्चन खड़ा कर रहे उन्होंने क्या किया उन्होंने डायरेक्ट एक ये तो बहुत बड़ा क्राइम है एक अधिकारी जो पार्टी में पांच बरस का उसका मेरे ख्याल से उसको दी गई थी रजा में वो पार्टी का पदाधिकारी बन गया था सरकार आने के बाद उसको वापिस सरकार में लाने का काम महाविकास आघाड़ी के कुछ नेता लोगों ने किया और उसके ऊपर सौ करोड़ रुपए इकट्ठा करने की जिम्मेदारी थी उसने जिलेटिन रखा अंबानी साहब के घर के नीचे ये तो बहुत बड़ा क्राइम है लेकिन उसका भी हम समर्थन नहीं करेंगे और जो सैफ अली खान के बारे में है उसका भी समर्थन नहीं करेंगे उसको ढूंढ के निकालेंगे और नहीं पकड़ तो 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 नहीं नहीं ये कैसा है ये पुलिस का मामला है उनसे बात करके ही आपसे बात करना अच्छी बात है लेकिन एज ए कैबिनेट मिनिस्टर जो मैं वहाँ से इंफॉर्मेशन ले रहा हूँ पुलिस अच्छी तरह से काम कर रही है और जल्द से जल्द वो पकड़ा जाएगा उसका लिंक क्या था उस तक पुलिस पहुँच गई है वो कौन था क्या काम करने के लिए वहाँ आया था चोरी करने के लिए आया था उसका इरादा क्या था ये सब इन्वेस्टिगेशन शुरू है और जल्द से जल्द वो जो आरोपी था उस तक पुलिस पहुँच जाएगी पण गुंतवणूक काय होते नाशिक मुंबई या सुवर्ण मी मी आपला आदर ठेवून सांगतो की मागच्या वर्षी दाओसला जायच्या अगोदर मी माझं एक वाक्य असं बोललो होतो की गडचिरोली हा जिल्हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो पण साहेब आज जर आपण बघितलं तर येथे पंच्याहत्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली इन्फ्रास्ट्रक्चर रेडी होत आहे अनेक नक्षलवाद्यांनी बंदुका टाकून हातामध्ये काम घेतलेलं आहे ही दोन वर्षातली डेव्हलपमेंट आहे तीन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरला मी जाऊन आलो छप्पन हजार दोनशे सहा कोटीची इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये जेएसडब्ल्यू त्याच्यामध्ये अथर त्याच्यामध्ये इव्ही बस कारखाने म्हणजे छप्पन हजार दोनशे सहा कोटीची इन्व्हेस्टमेंट ही छत्रपती संभाजीनगरला होते तुम्ही म्हंटल की मुंबई पुण्याचा खणच्या बाहेर काही जात नाही आमच्यावर आमच्या प्रांतावर एक असा ठपका होता की आम्ही आलेल्या प्रकल्पाला विरोध करतो पण माझ्या मतदारसंघामध्ये एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा व्ही आय टी सेमी कंडक्टरचा कारखाना होतोय त्याला जमीन देखील आम्ही दिलेली आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील सुरू झालेला आहे माझ्याकडे लोटे परशुरामला साडेतीन हजार कोटीचा सा कोका कोलाचा प्रकल्प दोन ते तीन महिन्यामध्ये सुरू होणार आहे तो देखील आम्ही मागच्या वर्षी सुरू केला त्याच्यामुळे याच्याशी मी सहमत नाही की फक्त चाकणमध्ये किंवा अन्य ठिकाणी प्रोजेक्ट होता नाशिक सुपाला तुम्हाला माहित असेल श्रीलंकेचे जे अष्टपैलू खेळाडू होते मुरलीधरन ते स्वतःची इंडस्ट्री त्या ठिकाणी टाकतात म्हणजे श्रीलंकेचा माणूस येऊन ज्यावेळी नाशिक सुप्यामध्ये इंडस्ट्री टाकतो त्यावेळी मला असं वाटतं की महाराष्ट्राची भूमी ही उद्योजकांसाठी अतिशय सुरक्षित आणि चांगली आहे सर एक प्रश्न आहे तुम्ही म्हणताय खूप गुंतवणूक येते पण आपण स्थानिकांचा तरुणांना प्रथम मराठी किंवा इथे राहणार असं काय ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार द्यावा अशा पद्धतीचं उद्योग विभागाचं आणि कामगार विभागाचं म्हणणं असतं मला असं वाटतं की ज्यावेळी इंडस्ट्री एखाद्या भागामध्ये येते त्याचा पर्सेंटेज मी सांगत नाही परंतु त्या भागातल्या लोकांना त्याचा फायदा होतो उदाहरणार्थ तुम्ही आ... रायगडमध्ये येणारी इंडस्ट्री बघा रत्नागिरीमध्ये येणारी इंडस्ट्री बघा माझ्याकडे असलेला जेएसडब्ल्यू चा प्लांट असेल माझ्याकडे असलेलं आंग्रे पोर्ट असेल रायगडला असलेला रिलायन्स चा प्लांट असेल रायगडमध्ये असलेली जिंदालचा प्लांट असेल पाताळगंगा एम आयडीसी असेल तळोजामधली एम आय डी सी असेल त्याच्यामुळे काही लोकही नक्कीच बाहेरचे असतात परंतु जास्तीत जास्त लोक हे स्थानिकच असतात आणि त्यांना विविध पद्धतीचा रोजगार मिळत असतो प्रश्न कशा सैफ अली खानवर जो हल्ला झालेला आहे ही दुर्दैवी बाब आहे याच्यामधलं स्पष्ट स्पष्टीकरण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील दिलेला आहे एकनाथ शिंदे साहेबांनी देखील दिलेला आहे स्वतः पोलीस विभागाच्या लोकांनी देखील तो आरोपी कशासाठी आला त्याचा तर्क त्या ठिकाणी मांडलेला आहे अनेक लोकांनी या तपासामध्ये सहकार्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे मला असं वाटतं की येत्या काही कालावधीमध्ये त्या आरोपीपर्यंत पोलीस पुसतील आणि त्याला योग्य ती अद्दल घडवतील पालकमंत्रीपदाबद्दल निर्णय जरी झालेला नसला तरी योग्य वेळी लवकरात लवकर त्याचा निर्णय होईल कारण सव्वीस जानेवारीला झेंडावंदन आहे त्याच्या अगोदर पालकमंत्री जाहीर करावे लागतील आणि कालच बावनकुळे साहेबांनी असं म्हटलंय की एक ते दोन दिवसामध्ये पालकमंत्रीपदाची नावं जाहीर होतील आता नवीन जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मंत्री म्हणून जे माझं मत आहे ते काल पण मी मांडलं की नवी जिल्हे करणं हे अतिशय विकासात्मक दृष्ट्या मोठं पाऊल आहे पण हे जिल्हे करत असताना जर जिल्ह्याच्या ठिकाणची पहिली इन्फ्रास्ट्रक्चर रेडी केली म्हणजे जिल्हाधिकार असेल न्यायिक व्यवस्था असेल जिल्हा रुग्णालय असेल सामान्य रुग्णालय असेल एस सी स्टँड असेल हे जर इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तयार केलं आणि त्याच्यानंतर जिल्ह्याची जर घोषणा केली तर आता काही जिल्ह्यामध्ये जिल्हे जाहीर झाल्यानंतर आतापर्यंत ज्या जिल्हा परिषदेच्या इमारती होत आहेत आतापर्यंत एस सी स्टँड होत आहेत हे होणार नाहीत आणि जिल्हे जाहीर करणं विकासाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची बाब आहे परंतु अशा पद्धतीनं जर झालं तर सगळ्यांना न्याय मिळू शकतो चांगल्या पद्धतीचा विकास होऊ शकतो असं एक मंत्री म्हणून माझं मत आहे हा मला असं मला माझं जिल्हे जिल्हे होणं ही काळाची गरज आहे त्याच्यातनं चांगली डेव्हलपमेंट होईल छोटे छोटे जिल्हे असतील तर विकासात्मक चांगल्या गोष्टी देखील घडू शकतात पण शेवटी जिल्हे जाहीर झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय न्यायालय त्याच्यानंतर सी स्टँड त्याच्यानंतर रेल्वे स्टेशन या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या देखील गोष्टी असतात किंवा त्या सुरू झाल्यानंतर देखील जर केलं तर चालेल पण शेवटी हा निर्णय कॅबिनेटचा आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांचा आहे पण महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं जो काही निर्णय घ्यायचा आहे मुख्यमंत्री महोदय घेतले सर महत्वाचा विषय असा आहे की तुम्ही मग म्हटलं की विरोधक कोणत आहेत ते पण डावस्था गेले होते तुम्ही आता गेले तर मागे असं एक दिशा निघाल की श्वेतपत्रिका काढावी किंवा त्यांनी केलंय काय आणि राहिलंय काय आणि तुम्ही केलंय काय असं काही तयारी करताय का मला वाटतं की एक वर्षापूर्वीच एक वर्षापूर्वीच विधानसभेच्या सभागृहामध्ये आपण श्वेतपत्रिका काढली श्वेतपत्रिका काढल्यानंतर खरं बाहेर पत्रकार परिषद घेऊन बोलण्यापेक्षा श्वेतपत्रिका आमची चुकीची आहे हे काही लोक विधानसभेमध्ये मांडू शकले असते ही श्वेतपत्रिका खोटी आहे म्हणून माझ्यावर बंगू आणू शकले असते पण सभागृहामध्ये त्यांना पूर्ण पटलं की जे प्रकल्प गेले हे त्यांच्यामुळे गेले होते म्हणून कुणीही विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये तोंड उघडलं नाही पण आहे प्रत्येक वेळी आता बघा मागच्या वेळी विधानसभेची लोकसभेची निवडणूक येत होती काहीतरी विषय पाहिजे होता आता पुन्हा एकदा महानगरपालिकांच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत असं काही लोकांना वाटल्यामुळं दाहोस हे कायमचं टार्गेट आहे आणि मला देखील जाणीव झाली आज की चला बाबा मी आता डाहोसला चाललो दोन सकाळी मुलाखत बघितल्या अजिबात चौतीस कोटी झालेला नाही आता मी तुम्हाला म्हटलं की यांच्या वेळी सत्तर कोटीचा खर्च झाला तर तुम्ही काय म्हणणार उद्योग मंत्री सांगतोय बरोबर सांगतोय तुम्ही छापणार तुम्ही लिहिणार पण सत्तर कोटी झालाय का जो काय खर्च झालाय त्याची आकडेवारी पूर्ण माझ्या हातामध्ये आहे आणि ती माहितीच्या अधिकारात जरी कोणी काढली तरी ती आपल्याला मिळू शकते आपल्या एक लक्षात आलं असेल की संविधान बदलणार संविधान बदलणार आहे का कोण माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी तिन्ही वेळा त्यांच्या कामाची सुरुवात करत असताना संविधान डोक्याला लावून मी नतमस्तक होऊन केली त्यांच्याच बाबतीमध्ये ते संविधान बदलणार हा फेक नरेटिव्ह कसा सेट केला तोच हा भाग आहे मी आता जर सांगितलं आम्ही चौतीस कोटी केला असं तर त्यांचं म्हणणं त्यांनी सत्तर कोटी केला तुम्ही ताबडतोब म्हणणार की उदय सामंत उद्योग मंत्री यांनी सत्तर कोटी केला असं पण ते खरं आहे का आणि मला असलं फेक काही सांगायचं तर मागच्या वर्षी झालेला खर्च देखील चौतीस कोटी झालेला नाही मी दुसऱ्या दिवशी डावस वर्ण आलेल्या दुसऱ्या दिवशी मी खर्च किती झाला हे जनतेला सांगितलेलं होतं आज देखील सांगतो की डावस वर्ण आल्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये डावोसचा खर्च किती झाला त्या पैशान पैशाचा हिशोब आम्ही जनतेला देऊ